मनुष्य स्वभावात जात ह्या नावाचा व्हायरस इतका घट्टपणे कसा रोवून बसतो हे एक विलक्षण कोडे आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळात जातीभेद नष्ट झाल्याच्या भ्रमात आपण सारेजण वावरत होतो. जातीय संघटनांच्या सामर्थ्याची जाणीव मते पदरात पाडून घ्यायला स्वातंत्र्यानंतरच्या काळात झाली. लाखातला एखादा अपवाद वगळला तर उमेदवाराच्या निवडीपासून ते प्रचारापर्यंत सारे काही जात, धर्म, पंथ यांच्या यांच्या दुराभिमानाला जागवतच चालत असतं. एखाद्या राजकीय किंवा भाषिक चळवळीच्या वेळी किंवा चीन पाकिस्तानसारख्या युद्धाच्या प्रसंगी माणसे एकत्र आल्यासारखी वाटतात, पण लगेच पुन्हा आपापल्या जातीच्या कळपात जातात. आपल्या देशात हिंदूच नव्हे तर मुसलमान, ख्रिश्चन, बुद्ध, जैन, शीख सगळ्यांची अस्मिता जातीमध्येच आहे. शिवाय आपल्या देशात शारीरिक श्रमाइतकाच वैचारिक श्रमांचा तिटकारा. कुणीतरी भारतात एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता म्हणायचे आणि दुसऱ्याने तो आपण पाहिल्यासारखा वागायचे. ऐतिहासिक घटनांचे विश्लेषण नाही, आत्मपरीक्षण नाही, सदैव वास्तव नाकारत राहायचे. सारा हवाला एकतर देवावर नाहीतर दैवावर.